रोहित पवार हे बालिश व्यक्ती असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. राष्ट्रवादीचं निवडणूक चिन्ह निवडणुकीनंतर गोठवलं जाणार असल्याची स्वप्न रोहित पवार पाहत असून तुतारीचं गाजर कसं झालं याकडे रोहित पवारांनी पाहावं असं देखील मिटकरी म्हणाले. तर अमोल कोल्हेंची धास्ती घेत रोहित पवारकडून आलेला पैसा वाटप झाल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
अमोल कोल्हेंच्या शिरूर लोकसभेमध्ये शिवाजीराव आढळराव पाटलांची धास्ती पाहता स्वतः कोल्हेंनीच ते पैसे वाटलेले आहेत. मी कोल्हेंच्या पैसे वाटण्याच्या पूर्वी एक दिवसाआधी व्हिडिओ ट्विट केला होता. बारामती ॲग्रोमधून रोहित पवारकडून आलेला पैसा अमोल कोल्हेंनी आपल्या शिरूर लोकसभेमध्ये टाकला, त्याचेच व्हिडिओ टाकले, लोकांना पैसे वाटले आणि पैसे वाटूनसुद्धा आता आपलं काही भजन बसत नाही, त्यामुळे आसुयेपोटी परत एकदा बदनामी करणारा रोहित पवारांच्या विकृतीला साजेसा असा कार्यक्रम त्यांनी करून व्हिडिओ टाकला. मात्र शिरूरच्या जनतेला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे, अमोल कोल्हेंनी जनतेच्या संपर्कात न राहणं हे पैशानं विकत घेतलं जाणार नाही हे माहीत आहे. त्याच्यामुळं कोल्हेंनी ही जी काही लबाडी केली याचं उत्तर जनता त्यांना लवकरच देणार. मी अगोदरही सांगितलं, रोहित पवार हा अत्यंत बालिश व्यक्ती आहे आणि निवडणुकीनंतर आमचं चिन्ह गोठवलं जाईल असं गोड स्वप्न त्याला पडतंय. त्यांनी त्याची तुतारी, तो गाजराची पुंगी कशी झाली याचं अवलोकन करावं. आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारात नाक खुपसू नये. आमचं चिन्ह गोठवलं जातंय की तुझा मेंदू गोठवला जातोय हे लवकरच दिसेल. पृथ्वीराज चव्हाण साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि अलीकडे महाविकास आघाडीचे दोन भविष्यकार, ज्यामध्ये पहिलं नाव संजय राऊत आणि दुसरं आता त्यांच्या सोबतीला पृथ्वीराज चव्हाण साहेब आले. ढेकणाचे संगे हिरा जो भंगला असं जे सांगितलेलं आहे त्या पद्धती झालं आहे. माझी चव्हाण साहेबांना विनंती आहे की थोडं दमानं घ्या, चार तारखेला अजून वेळ आहे, कोण काय आहे ते चार तारखेला जनता सांगून देईल आणि तुम्ही राजकीय भविष्यवाणी करण्याची आवश्यकता नाही. अजितदादाची ताकद राज्यात आणि देशात काय आहे हे जनतेला ठाऊक आहे.